नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे दही भात. याला दही बुत्ती पण म्हणतात. पोटाला थंडावा देणारी व मन तृप्त करणारी अशी रेसिपी आहे. ही खायला पण खूप छान लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आता बघा आपल्याला दही भाताची रेसिपी बघायची आहे. त्यासाठी बघा मी इथे 1 वाटी आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या घरातला कोणताही तांदूळ वापरू शकता. इंद्रायणी तांदूळ पण चांगला असतो किंवा बासमती तांदूळ घेऊ शकता तुम्ही, किंवा कुठचाही तुमच्या घरचा घेऊ शकता. मी इथे आंबे मोहर घेतला 1 वाटी. हे पहा, आता आपण तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. दोन दोन वेळा मी धुवून घेते तांदूळ. आता बघा 1 वाटी तांदळासाठी आपण 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. त्याच वाटीने मी पाणी घेणार आहे 3 वाट्या. कारण आपल्याला मऊ भात करायचा आहे. दही भातासाठी आपल्याला मऊ भात पाहिजे आहे, त्यामुळे मी 3 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता आपण मीठ घालून घेऊया. आता मी कुकरमध्ये घालून घेते हा भात. कुकरला लावायचा आहे, तुम्ही बाहेर पण लावू शकता, पण मी कुकरला लावणार आहे. आणि कुकरला मी लावते वेळी बघा 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे, कारण नरम भात पाहिजे, त्यामुळे 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आपण. कुकर आता बंद करते मी. हे पहा, इथे कुकर लावलेला आहे मी. हा, आपल्या कुकरच्या 5 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. आपण आता कुकर जरा थंड झाला ना, जरा काढून बघते मी. कुकर आपला थंड झालाय, झाकण खोलून बघते. आपला भात पण बघते शिजलाय का. हो, भात छान शिजलाय. हे बघा, हा पहा आपला भात छान झालाय. बघू शकता तुम्ही, असा नरम भात व्हायला पाहिजे. बघा, असा भात आपला छान नरम झालाय. हे पहा, आता आपण ना या बाउलमध्ये ट्रान्सफर करूया हा भात थंड होण्यासाठी. आंबे मोहर तांदूळ होते माझे, त्यामुळे इतका सुवास पसरलाय, मस्त एकदम छान. आणि ही रेसिपी करायला एकदम सोपी आहे. आता आपण याच्यामध्ये काढून घेते मी संपूर्ण भात. हा पहा, आपला भात आता पूर्ण थंड झालेला आहे. त्यामध्ये बघा मी इथे पाऊण पेला हे थंड दूध घेतलेलं आहे, म्हणजे गरम करून दूध मी थंड केलेलं आहे. या दही भातामध्ये आपण थंड दूध आणि थंड दहीच घ्यायचं आहे. हे पाऊण पेला घेतलाय मी.
आणि हे इथे बघा 2 वाट्या मी दही घेतलेलं आहे, फेटून घेतलेलं आहे दही. हे आपलं घरचं दही आहे. या दह्याची रेसिपी पण मी पहिली अपलोड केलेली आहे, ते मी आता याच्यामध्ये टाकून घेते. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे, कारण मी पहिल्यांदा जेव्हा तांदूळ कुकरला लावलेले तेव्हा मी मीठ टाकलेलं होतं, म्हणून मी आता थोडंच मीठ टाकत आहे. आता आपण सगळं हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, एवढा आपण असा थोडासा पातळच करायचा हा भात, तुम्हाला दिसत असेल. आता मिक्स करून झालेला आहे. मी आता 10 मिनिटासाठी हा भात झाकून ठेवत आहे. हे पहा, आपण गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे. आता मी त्यामध्ये हे बघा 2 ते 3 चमचे मी तूप घालून घेत आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी बघा इथे चणाची डाळ घेतली, ती चण्याची डाळ टाकते. आता आपण उडीद डाळ टाकूया, एक एक चमचा टाकायची आहे. मोहरी टाकून आलाय, जिरं टाकून घेऊया, मोहरी टाकूया. आता आपण एक हिरवी मिरची कट केली ती टाकूया, कढीपत्ता टाकूया, हिंग टाकूया आपण. हे बघा, आता आपण असं मिक्स करून घेऊया चांगलं. आता बघा मी त्याच्यामध्ये ह्या सांडग्या मिरच्या टाकते. सांडग्या मिरच्यानी ना आपल्या दही भाताला खूप छान अशी चव येते आणि खूप छान लागतो. आपण हे सगळी अशी फोडणी ना चांगली मिक्स करून घेऊया. हे बघा तुपामध्ये. आणि आता गॅस बंद करूया आपण. हे पहा, 10 मिनिटं झाले आहेत, आपला भात पण चांगला मुरला आहे. आणि आता आपण हे बघा थंड झाल्यानंतरही आपण हा तडका फोडणी केली ती आपण त्यामध्ये टाकून घेऊया. नंतर आपण असं चांगले मिक्स करायचे आहे. त्यामध्ये बघा आपण थोडीशी कोथिंबीर पण घालूया.
कोथिंबीर घालून आपण मिक्स करायचं आहे. हा पहा, आपला दही भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. किती छान झाला आहे बघा, मस्तपैकी. असा तुम्ही पण करून बघा माझ्या पद्धतीने. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.